किती दूर आहे बाबा तुमचा डान्स बार? पाय दुखू राहिले, पायाच्या सगळ्या काड्या झाल्या ना माया. पाय लय दुखू राहिले, मला भूक लागली, मला लय खावट राहिलं ना. लय भूक लागली ना मला. लांब असतं तुमचा डान्स बार तर तुम्हाला मी हौस म्हटली नसती. हा, किती लांब आहे तुमचा डान्स बार, अजून तर अंधार पडायला लागला आता. तिथं जागेच तर आहे आता डान्स बार त्या कोपऱ्यावर समोरच्या. तू अशी करू राहिले बरं डान्स बार गेरमध्ये गेले बम खायला तो तिथे गेले की तिथं खायचंच आपले बसून ते सगळे पाय मोकळे होतात. पाय तिथे किती गेले की जलवा आहे तिथं. बापा तुम्ही दुपारचे निघलेत ना. हा, आता येते मग येते, आता येते मग येते डान्स बार. हा, किती दूर आहे तुमचा असा डान्स बार हो? किती टायमाचे निघलो आपण? हा, सगळे भूक लागली मला, सगळे पोटामध्ये सगळे कावडे वरडू राहिले ना आता. हा, मला चालता येऊन नाही राहिलं ना आता, एवढी भूक लागली मला. खायला दे काहीतरी बापा आता. ए, सकाळची असते का? हा, हे संध्याकाळची राहते डान्स बार आणि तुला भूक लागली तिथं आपण भरपेट जेवायचं ना आता मस्तपैकी. पाहिलं कसं खायला भेटतं मला माल. काहीच पाहिलं नाही ना, जरासा त्रास होईल तुला. और सगळा त्रास मोकळा होतो ना, सगळा त्रास मोकळा होतो. मस्त तिथे 90 घेतली, एक पॅक मार लागले की सगळे हात पाय हे होते. बरं, आता इथं जागीच आहे ना, आता इथं जागीच आहे ना, पुढे जाऊ समोर. दुपारपासून ते चालेल ना, ह्या कंबरला आलं की झालं, तिथं कोपऱ्यावर गेलं झालं. तुमचं ते चालेल दुपारपासून. हा, चालू तर आहे ना आपण. हा, किती दूर आहे असं मला सांगा ना तुम्ही, किती दूर आहे असं, किती दूर आहे? अंधार पडला ना इथं. चक्कू राहिले, काय समजून नाही राहिलं मला, काय कशी काय चालेल तुमच्या तर मला काय चक्कू राहिले, काय करू? दुपारपासून नाही चालू आपण. तुला आलो असतो गाडी घोड्यात घेऊन आलो असतो, मग एवढं लवकर येऊन करायचं काय इथं? हा, काय काय डान्स बारमध्ये परत काय केलं असं डान्स बारमध्ये? डान्स बारमध्ये संध्याकाळच्या टायमाला मजा असते, मस्त डान्स असतो तिथं. नाचते पाहिजे थाय थाय बाया नाचते तिथं. माझ्याबरोबर नाचशील नाचशील तू नाचशील का? हा, चांगली मोकळी होती तिकडे डान्स बारमध्ये. हा, पाहिजे तिथे तू मस्त दारू पिशील, दारू दारू पिशील तू, दर्शी दर्शी दारू पिशील ना. दुपारचा टाइम आणि दुपारचं काढलं तुम्हाला. हा, संध्याकाळी होतं मग संध्याकाळी निघालो असतो आपण, ऑटो आला असतो इथं. हा, तिथून किती दूर दूर येतं? मला काय माहिती किती दूर आहे म्हणून. हा, तुम्हाला माहिती आहे, मग ऑटो आला असतो, संध्याकाळी निघलो असतो ना रूम असं नाही येते की चला पायदळ. तुम्ही ते लांब असून तरी पायदळ आणलं इथं घुमीत घुमीत. पायाची पीठ पाय पीठ केलं तुम्ही. हा, किती पाय दुखू राहिले मला सांगा ना, पाय किती दुखू राहिले? तर म्हणून लागले माझ्या नाचीन का नाचीन का, माझे सगळे पाय दुखू राहिले, मी काय नाचणार तिथं? हा, सांगा ना काय नाचणार, सांगा ना मला, सांगा ना मी काय नाचणार आहे? माझे पाय किती दुखू राहिले, मला उभं तर राहता येऊ राहिलं का? साथ दिली तर बरं आहे बाबा, नाही तर इतकं पर्यंत माझे सगळे पाय मोडले. करू नको रे, मी आता तुला डायरेक्ट डान्स बार मध्ये नेतो ना. हा, डायरेक्ट डान्स बार मध्ये. हाँ, ये तो डांस बार में भाई, ये तो डांस बार में पहुंच वाली चीज डंगरी, ये तो डंगरा डंगरी बहुत पहुंच वाली लगा तो ये तो ऐसे भी सिंपल, ये तो बहुत पहुंच वाली चीज है. बहुत चैप्टर है ये दोनों, बहुत चैप्टर है ना. इसको इधर ही पकड़ेंगे ना, इधर ही पकड़ेंगे और तेरे अंकल के पास उसको लेके जाएंगे ना. चल इधर ही चांस मारेंगे और इधर पकड़ेंगे दोनों को. चल चल सामने चल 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 जल्दी चल, बस भागेंगे उधर चल. ये साले दोनों को भी इसको इधर नहीं पकड़ेंगे ना, इसको तो डांस बार में क्या करते हैं देखने का ना अपने को, डांस बार में पकड़ेंगे उसको. अरे भाई इसको ये बुड्ढा क्या खिचड़ी पकड़ा है अपन देखना है ना. रुकना रुकना थोड़ा तो रुकना, पकड़ेंगे ना उनको, पकड़ेंगे पकड़ेंगे दोनों को पकड़ेंगे ना. क्या खिचड़ी पकड़ी बुड्ढे के दिल में तो देखेंगे ना. बहुत बड़ा गेम लगता है, झमेला है बहुत बड़ा ये झमेला ना. हाँ, बहुत बड़ा झमेला है ना. अरे लगता है मेरे को ये बहुत मेरे को दिखता है धोतर पे, लेकिन बहुत बहुत बड़ा झमेला ये. अच्छा पहुंचा वाला बुड्ढा ये. हाँ अच्छा अच्छा बहुत पहुंचा वाला. चंदन लगा लगा के आ रहा है, लेकिन चापलूस चापलूस बहुत चापलूस है. चंदन लगाने वाले अच्छे नहीं होते, ये क्या खरा अच्छा नहीं रहता है, बाकी तो ऐसे रहते चंदन लगाने वाले. चंदन लगाने वाले बहुत बुरे लोग होते हैं यार, बहुत कोई अच्छे रहते हैं, लेकिन ये खरा दिखता है अच्छा नहीं रहता. चल अंदर चल, उसको देखते साले को अंदर क्या करता है तो. जल्दी जल्दी पकड़ पकड़ उसको, पकड़ पकड़, जा रहे जा रहे जा रहे, वो जा रहे दोनों अंदर जा रहे ना, पकड़ पकड़ उसको, चल जल्दी चल, पकड़ साले को, देखो पकड़ेंगे दोनों को भी. साले बदमाश है बुड्ढा, बहुत बदमाश है. हाँ बुड्ढे को बेचता है मेरे ख्याल से, होटल में जाकर बेचता है बुड्ढे को. हाँ क्या है किसकी?
तोंड बिन वासू नको. हा, आता माझी बायको काय करू दे ते करू दे. हा, बाई जाईन, बाईची वाकडं जाईन. हो, बायको म्हणाली पहिलेच तुम्हाला ते लेकराचं मी करत नाही. जबरदस्ती मी ती सभा दूर आली इथं. असंच करू नको आणि तसंच करू नको. मा गोंड्या रडू राहिला आणि असं करू रडू राहिला, बिलकुल बोलू नको. लहानपणा शिकू नको तो आहे सगळं इचकून जाईन सगळं.
आता माझ्या तोंडाला कुलूप लावतो ना, लगे मोठी कुलूप लावतो. तिला करणं असेल त्याप्रमाणे करू दे बापा. काही करू आणि खाली उपटो, वर उपटो, वर फेको, काही करू. मी आता बोलणार नाही ना, काहीच बोलणार नाही ना. तोंडाला कुलूप लावतो ना. तर बापा हा फक्त असं मेलं नाही पाहिजे बाबा. हा, काही करू वहिनीला, वर फेको, खाली फेको, काही करू, बस पण तेल लाव मला. पण आता मला हे करू नका बाबा. काही करू वहिनी, मी आता बोलणार नाही. तोंडाला कुलूप लावतो लगे मी.
बाई ते मॅड आहे का? तू लेकराला मारून टाकल. अरे माझ्या बायकोला बी लेकरं झाले ना. हा, तू असं कसं म्हणतो? करते बाया, अरे थोडंसं व्यायाम करायला लागतो लेकराचा. आता टिटर टिटर वाढतं. तसंच करीत बसेन तर सगळं डांगर इचकून जाईल ना. हा, माझ्या लेकरा असं करू नका, माझ्या गोंड्याला असं करू नका, तसं करू नका. मग बायको येणार नाही करायला. तू करशील, तुला तर काहीच जमत नाही. मग सांडा बरोबर त्यातलं.
बापा, मी आता काहीच बोलत नाही ना, चुप बसतो ना. हा, तोंडाला कुलूप लावून लगेच चुप बसतो ना. जसं करत तसं करू दे वहिनीला.
राहिलं तर ते भलाई वळवळ केलं जास्ती कार्यक्रम बिघडू शकतो. मधात बोलायचं नाही, काही नाही. हा, मधात भातर भातर करायचं नाही. माझ्या बायकोच्या मनानं करू देईल काय करायचं तर. सांगून राहिलं मग माहिती ना, असं करू नका आणि तसं करू नका. हा, ती करते तिच्या मनानं सगळं. बोलायचं नाही मला.
बापा, मी आता तोंडाला कुलूप लावतो, हाताची घडी तोंडावर बोट लगे. हो, बिलकुल बोलत नाही लगे वहिनी मी, बिलकुल लगे. हो, जसं करायचं तसं करू दे वहिनीला. लढत माझा जीव तुटतं. बापाचं काळीज आहे, बापाचं. मग कोणत्या रडला ना मला काळीज तुटतं मावलं. मग बापाचं जीव आहे ना, बापाचं काळीज आहे ना. हो ना, जसं करायचं तसं करू दे वहिनीला.
आता तोंडाला कुलूपच लाव. हा हा, तुला माहिती आहे ना बापाचं काय जे बापाचं काय बाय माय तर गेली पळून त्याच्यावाली. हा, आता बाप बापावर पुरणार त्याला. हा, माय तर गेली 12-12ची पळून. लेकरू येते, थोडंसं लक्षात ठेव. माय बुडी वागू राहील वागू राहील, तुला तिने वागवले जात नाही ते.
हा, तुम्ही लेकरू राहिले ना, तुमचे उपकार तर कधीच भेटणार नाही आणि त्या बायकोचे कधी उपकार भेटणार नाही. हो, असं बाबा माझं काय आहे. हा हा, तू आणि तुझी बायकोले मदत करू राहिले रे. हे खायचे सोनी निरा भेटते आणि कंटूचे तांदूळ भेटते. हा, तेच खाऊ राहिलो. हा, मला लेकरू सोडून काही जातच नाही कुठं, कामाला पण जात नाही ना. आता मग वय झालं ना.
उपकार काही करू नको. हा, दोस्ता नाही आपला, दोस्ताने करू राहिलो मी. हो, आपला घाण दोस्ता नाही ना, आणि मध्ये सगळेच करावं लागतं.
का दोस्त झांबलून सापडणार नाही रे बाबा, झांबलून सापडणार नाही.
आणि धनी
बाबा काय म्हणता?
पता लावला ना माझ्या शाकीरने, कमलीचा पता लावला ना, पता लावला ना माझ्या शाकीरनं. कुठे काय करू राहिली ते पता लावला ना त्याने. फोन आला होता मला त्याचा.
लागून करता काय, कुठे काय तर आपल्याला काय तिच्या वाचून आणा ना तिला. पता लागून करता काय, तिला इथं आणा ना. काही झोडतो मी तिला पाय ना मग. आणतो फक्त तिला, आणतो, झोडतो तिला तिला इकडं मग पा काही झोडतो मी तिला.
ऐकून घे, काय आहे, काय नाही ते सांग रे भाऊ, सांग सांग. बुडी काय आहे तिकडे तिकडे मी सांगितलं होतं आणि त्याला तिला व्हॉट्सअपवर त्याला फोटोही पाठवले मी दोघा जणांचे. हा, काम आता झाला, लागला त्याला पता. आता तिला पकडले की डायरेक्ट गावातच घेऊन येतो. कोणत्या बुडीला गावातच घेऊन येतो लगे. हा, असा शाकीर आपल्याला मित्र दोस्त.
हा, बरं केलं काम तू ना, बरं केलं, बरं केलं हो गड्या.
कुऱ्हाड पाजून ठेवतो ना मस्त लगे. हा फार कुऱ्हाड पाजून ठेवतो ना. हे कटाकटा खांडच करतो तिच्यावाले, तिची खांडच करतो ना. माझ्या लेकराला सोडून गेली ती बावन खाणीची. हां, आले आले तिचं खांडच करतो तिच्यावाले. सोडून जाते ती, मला सोडून जाते.
हाती लागू दे बापा त्याच्या आधी टाकून त्याला आणू दे ना इथलं. लगे भाषा करायला कट कट तोडायचं करू राहिला आणि दवाखान्यात तुझ्याकडून घराला नाही. हा, झोपून राहिला तिथं तू झोपे तिथं काय मग फुटला नाही. हा, तुला गेली चुना लावून ती. अरे तुला फक्त तोंडातच दम आहे रे डॅन्या, तोंडात दम काही नाही त्याला खरं गरज होती तर काहीच केलं नाही. हा, आता हा गडी आपल्या कामात पडला कामात. बरं कोण आणि त्या बुडी झामलून सांग बरं. करू आता फडफड करू नको डॅन्या, असं तिला येऊ दे फक्त इथं आणि मग पाहतील काय करतो तर. हा, बिलकुल हे करू नको. 100% काम होईल आपल्याला. माझ्या शाकीर तिला पकडायचं नाही, मागच माझ्या शाकीर. हा, ते राणू राहिला तिला. हा हा, पकडे घालणं समजून घ्यायचं. करायचं ते करा, करून टाक. कुऱ्हाड पाजून ठेवा, ठेवा, कुऱ्हाड पाजून टाक, जे करायचं ते करा. सपोर्ट तुम्हाला, मला बी दागा दिला दिला तर मा फुल सपोर्ट तुम्हाला. हा, मला बी दागा दिला दिला एकदा.
माय लेकराला लेकराला एकटं पाळलं ना. हां, बिना मायचं केलं ना तिनं. हां, तुला फक्त घेऊन ये इथं, मग तिला दाखवतो मी इथं आली की. मला मी तिला काहीच कमी पडू दिलं ना. घरातलं मी टिपडे टापडे इकले, पण तिची भरपाई केली मी आणि तिला खाऊ पिऊ घातलं. मला चुनार आला. हां गड्या, तो पण एक नंबर काम केलं. हां, एक नंबर काम केलं गड्या तो. मग रिकाम पण नव्हतं तिला झांबलायला, पण आता तू आणलं ना झांबलून. बरं, तो चांगलं चांगलं काम केलं, एक नंबर काम केलं ना तो. सांभाळा का तिला झांबला म्हणून मी डॉक्सतून काढून टाकलं होतं तिला झांबलं. मस्त काम केलं गड्या. हा, तो तिला झांबलं ना, लय मस्त काम केलं तो.
एक नंबर नाही तू, मला माहित होतं ना तू लेकरामध्ये होते. बाबू कुठे गेला? बाबू कुठे गेला? हा, गोंड्या कुठे गेला? कुठे गेला गोंड्या? गोंड्या कुठे गेला आपला? कुठे राहिला पोरगा? असं वाटतंय, हा, याचा दिसतो गोंड्या बापा. हा, म्हणून हा गोंड्या गोंड्या करू राहिला ना. हा गोंड्या गोंड्या करू राहिला ना. हा जोल झापडा आहे ना, लय मोठा जोल झापडा आहे ना.
तिकडे येतो गोंड्या, तिकडे अंग वहिनी अंग धुऊ राहिले त्याच्यावर. हां, चला आपण तिकडे बसू. चला बरं, आपण तिकडे बसू. तर चला चला आपण.
चला चला आपण, चला बरं.
तर ठणठण करू राहिले कमलीवर मायावलं. अरे कोणता शागरीत लवकर आणरी कमली. मी आता येऊ दे फक्त ते तिचे तुकडे तुकडे नाही केले तर मा डॅनी समजू नका. हो, गावात आणा, तिच्या कंबडात लाता जाणतो ना. हा, अशी हाणतो काठी ना की लुगड्यात हागलीच पाहिजे ती. हा, तिकडं जीन्स पॅन्ट घालते काय, हे करते काय, डान्स बारमध्ये जाते काय? तू इकडे ये, तुला नाही कंबरड्यात लाता घाल कंबरडं मोडलं तू तर मा डॅनीचं नाव डॅनी नाव बदलून ठेव. हा, तू ये फक्त इकडे, तुला दाखवतो. तिला आणा इथं धरून तिला तिला कमलीला दाखवतो मी डॅन्या कसा असतो तर. हा.
बापा बापा, किती मोठी लाटिंग बाई ही, किती मोठी लाटिंग ही. हा, काय मोठी जागा ही बाई, बाई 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 बाई, किती मोठी जागा आहे. त्यांचं पान बापा, हे असं मोठं असतं तर लायटिंग इतकी मोठी बाई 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 बाई, किती मोठी लायटिंग ही. एवढं बाई, हा डान्स बार आहे का बाई? एवढा डान्स बार आहे काय? सांगा ना बाई, सांगा ना, हे काय चमकू राहिलं बाई इथे? हा, सांगा सांगा ना, सांगा ना, काय चमकू राहिलं बाई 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 बाई. ही दिवाळीची लायटिंग हो, अशी चमकू राहिली बाई. बाबा बाबा, किती लायटिंग ही, ही दिवाळीची लायटिंग सारखं चमकू राहिली नाही बापा. अरे हा फक्त बाहेरचा नजारा आहे, अंदर चांगलं कसं आहे इथं. डान्स करते ना बायला इथं, बाया नाचते ना, बाया नाचते ना, डान्स करते, डान्स बार म्हणते त्याला. माझं अंग सळसळ करतं. हा, डान्स करायला पाहिजे तू आतमध्ये चालना आता. माझं ढोंगण घालते. हा, आतमध्ये लगे असं हल्ला लागतो ढोंगण. चला बाई, मग दाखवा ना मला आतमध्ये, चला घेऊन आता आतमध्ये. चला ना बाई, चला ना, चला ना. मला बी शिकव पण नाचणं कसं असते तर, मला बी शिकवा नाचणं कसं असतं तर शिकवतो बाई मला तुम्ही. हा? जिंदगीभर इथेच नाचले ना. हा, इथेच नाचले तू जिंदगीभर. तुला सांग दाखवतो नाचणं कसं असतं तर. मला नाचतं तर तुला दाखवतो ना. तुला खुश करणे आता, खुश कर, खुश नाचण्याची इथं आता लोकांना खुश करणे ना.
दाबून आता कचकन दाबून घे कचकन.
कल इधर कहाँ जा रहे हैं? इधर डांस बार है ना, इधर क्या भजन मंडली थोड़ी जाए. उधर जा, बाजू में जा, बाजू में उधर जा, उधर जा, इधर कुछ नहीं, जाओ इधर से, जल्दी यहाँ से. ये बिगड़ गए यार सब. जवान तो आ रहे नहीं, लेकिन बुढ़े आ रहे, दोनों में बुढ़े और अंदर जा रहे. इधर भजन बोलने का, इधर बाहर तो इधर अंदर जा रहे बुढ़े. लौंडे आते बुढ़े में, लौंडे आते और बुढ़ा आ रहा डांस बार और बुढ़ी आ रही. काम है भजन करना और भजन करना उसने बाहर इधर जा रहे बाहर में करने का, उधर आ जाने का, इधर आ गया ये बुढ़ा बुढ़ी.
तो पता नहीं है क्या मैं भजन मंडल दिख रहा है तेरे को? हाँ, इधर डांस बार में आ गए हम. छोटा काशा को मिलने का हमको. चल अंदर जा, बोलो उनको छोटा काशा को. हो जा बाजूला, जगह दे जल्दी हमको जाने का अंदर. मारूंगा नहीं मैं ऐसे तेरे को मैं. हाँ, छोटा काशा कहाँ है? बोलो उसको छोटा काशा को. कम समझ रहे हो तो बुड्ढे को? हाँ, दिखता मैं बुड्ढा है क्या? हाँ, बुड्ढा दिखता मैं तेरे को? ऊपर से बुड्ढा दिखता लेकिन अंदर से जवान जवान, मन से दिल से जवान जवान. तुम्हें तुम्हें जायज करने का, हमने आने का नहीं क्या? अब एक बार में हाँ काटे को फोन लगाओ क्या?
बुढ़े का काम तो डेंजर लगता है भाई. बुढ़े का ऐसे सौदा होने वाला है मेरे ख्याल से. हाँ, सौदा होने वाला है आज.
मेरे को पहले शक था ये बुड्ढा जोल करने वाला है, लेकिन वो पहले इतना शक नहीं था, लेकिन अभी पूरा डंगा हुआ मेरा शक उस पर, बुड्ढे पे. बहुत पहुंचा वाला आदमी है बुड्ढा, बहुत पहुंचा वाला है. अंदर जाके देखते हैं बुड्ढा क्या करता है. तो होती इसकी डील क्या होती है इसकी देखते ना. चलो अभी अंदर चलो.
को मालूम नहीं था ना तुम काते का आदमी. चलो अंदर चलो, चलो अंदर. डंगरी पटवली काय माहिती बुड्यानं बाबा. हां, काय पटवले काय माहीत. डंगरी आणली यार, म्हातारी आणली या बुड्यानं. हां, काय कात्याला बी पटली असं काय माहीत. हां, काय बुड्या काय सौदा होणार आहे बुढीचा कात्यासोबत? दिमाग सटकला होता आता.
लोक आले तुम्ही कसं पोराला वटवट पोराला आपल्याकडे का माहित नाही याला. आपण धपतो का कोणाला? हा, कोणाला धपतो का आपण? हा, रुग्णाने मारले म्हणजे लोक. हा, आता इथे लाता बुक्क्याने मारले. हा, कात्या गित्याला. हा, धोतर शर्ट घातलं म्हणजे याला बाहेर वाटत असं वाटतं याला. हा, याला वाटतं केस नाही राहिले म्हणजे काही हे नाही आलं का कात्या याला? हा आणि बाबू, हा लंबे हात आपले लंबे लंबे एवढा मी तोंडाने देतो साधा गोळा. हा हा, साधं समजू नका तुम्हाला. आमचं डेंजर. हा, आपलं काम डेंजर आहे. तुमचा झटका तर 420 दिसतो ना. हा, लय डेंजर काम आहे तुमच्यावर.
चलो अंकल चलो, कात्या सर तुम्हारे यहाँ राह देख रहे, चलो. को यहाँ तुमको लाने के लिए यहाँ रखा था, अंदर चलो. ये क्या होगा ना यहाँ, वो बताने के कात्या सर को बताने का मैं तुम्हारे पैर पड़ता अंकल. अरे कात्या सर को बताने का ना मैं तुम्हारे पैर पड़ता, दो बार पैर पर पड़ता, मेरे को निकाल देंगे यार अंकल. हाँ, ये बताने का नहीं इतना, नहीं तो मेरे काम से मेरे को निकाल देंगे ये कात्या सर.
यार जान देना, छोटी छोटी बातें होती रहती है यार. चल तुझे मैं नहीं बताता कात्या सर को. चल अंदर चल, रूम रूम दिखा. अरे तुम्हाला लय भिवरा आहे तो म्हणतो तुम्ही कात्या एकदम नाव सांगू नका, थरथर कापूर राहिलं तुम्हाला पाहिजे होतं. हा, लय दरार आहे तुमच्या इकडे तर. राहिलो हा, तुम्ही सांगून लय माझ्यावर राहिली. तो काय सांगेन तो? हा.
चलो अंकल चलो अंदर चलो.
झाला की कमली इथे इकून टाकतो लगे पैसे घेऊन फरार. हा, तर गोव्याला जाऊन फिरून येऊ, या कमलीचे पैसे घ्यायचे इथून आणि गोव्याला फिरून यायचं तिकडे. हा, आता गोव्याला जाऊन बियरचा धंदा करतो आता. हा, या कमलीचे पैसे घेतो आणि तिकडे मस्त एखादा बियर शॉप टाकतो मस्त पैकी आणि तिकडे बियरचा धंदा करतो. लय चाप्टर यार बुड्ढा तो. हा, कात्या के धमकी दे रहा है तो. हाँ, बहुत चाप्टर है तो, कात्या का नाम बता रहा है तो बुड्ढा. अंदर जाएंगे ना बोले ना. हाँ, इसको हम भी कात्या के आदमी है ना. हाँ, इसको मालूम नहीं बुड्ढे को. अंदर चलो, सब कुछ होगा अभी. चल चल अंदर. हाँ, करो जलवा है बुड्ढे को. अंदर चल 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 अंदर. ले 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 बाबू, काय केलं तू? आंघोळ केली का? आंघोळ आंघोळ बाबू आणलं मी ना, तू आंघोळ केली बाबू. हा, छान आंघोळ केली तू. चटके लागू राहिले उन्हात, चटके लागू राहिले तुले. हा बाबू, हा आंघोळ केली तू, आंघोळ चांगलं टाकू राहिले ऊन.
असं उन्हात आणायला लागेल बुडाले. हा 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 बाबू बाबू मस्त छान आंघोळ केली उन्हात. उन्हात मस्त ऊन लागू लागलं गलम गलम. बाबू, तुला हसायला येते बाबू, हसायला येते तुले. काय झालं बाबू? हसतं गुदगुड हसतं, गुडगुडू गुडगुडू हसतं बाबू. हा बाबू, काय करतो? गुडगुडू हसतं माझं बाल. ऊन लागत मस्त छान. ए, कोणाचं आहे लेकरू ते? नाही का कोणाचं लेकरू येतं माझ्या हाती? काय झालं? हा, त्या डॅनी बुद्धा लेकरू रे, त्याच्या गोंड्या आहे का? मला वाटलं तुला झालं कोणा गोंड्या. काय असतं हे, गोंड्या काय असतं बेटा? गोंड्या गोंड्या. हा, तो मजाक केलं घ्यायचो ना. हा, मग मजाक करतो नको. मोठा बोल ना, काय होतं काम? तो होतं तो काम, काय काम येतं? चाललो होतो पुढे तर मला आवाज आला, हुलुलू हुलुलू असा आवाज आला. मग आलं काय ते पाहायला. आलं गोंड्या मस्त खेळू राहिला कोण, सोंड्या सोंड्या गोंड्या. हे डॅनियल पोरगं मस्त आला ना, आलं आलं हसतोय कुदू कुदू, लय हसतोय कुदू कुदू. करायला आलो डॅनीच्या पोराचा. हो हो हो, डॅनी पप्पा कुठे गेले तुझे? अरे बेटा, गोंड्या, डॅनी पप्पा कुठे गेले तुझे? अरे बाबा, ते डॅनी बुड्याचं मस्त माझ्याबरोबर राहिलं, माझ्या पदरात टाकलं, लावून राहिलं करायला ते. आणि ते मस्त माझ्याबरोबर राहिलं डॅनी बुडे तिकडं. तसं करा वहिनी, तसं करा. तसे कोणी नाही बाबा तुमच्या, तुम्हाला सांभाळायला लागतं या लेकराला. कोण लावतो ते डंगर कधी बी. हा, मग आता ते काय धंदा आहे? मग आता दोन भाकरी करायची आणि बसायचं, एवढा धंदा आहे. आणि लेकरू सांभाळायचं आता इकडे तिकडे बसणे जाऊ दे ना आता. लोकांना सोग असतं. हा, या वयात कुठे लेकरू वागायला भेटतं? आता तुला भेटू राहिलं लेकरू वागायला, वाजवून मग आता आता म्हणजे तुला लेकरू वागायला भेटलं, बाकी लोकांना भेटत नाही लेकरू वागवायला. मग मस्त लेकरू वागवतो आता. लेकरू वागत भाग्य म्हणतो सुंदर्या. अरे सगळं डोकं पिकलं मग लेकरू वागू वागू. हा, डोकं पिकलं सगळं. रोज 2-4 घंटे लेकरू वागवायला. हा, मग समजतो तुला. अरे मग पुतळा पुरायला काम करू करू, इथंच करा, घरचं करा, दोन ठिकाणी मला काम करा पुरू राहिलं ना. आणि मला असं हातपाय दुखू राहिले झुमऱ्या सगळे. मला इकडे तिकडे फिरावं लागतं ना, मला काम आहे ना, नाही तर मी आला असतो वागवायला. पोरगं वागवा झुरून लहान लहान लेकरं वागा झुरू ना, लय वागवा वाटलं लेकरू मला. लेकरं वागा हाकू. अरे तिथं झुमऱ्या काय करायचं असलं तर बहाणे नाही सांगत कोणी. जाऊ ना, काय भांडणं करू राहिली बापा? काय करू बाबा, ही बुढी या लेकराला वागवा जीवार करू राहिली. या वयामध्ये भाग्य घेत नाही लेकरं वागवायचं. हा, अजून भाग्य नाही या वयामध्ये, सांग बरं. हा, आहे की नाही? रडत नाही, काय नाही, हसतेच बाबा सगळं. पान कसं असते, हा कसं असते पान. हा हा हा, पोरगं रडत नाही ना, मी आत्ताच चुप केलं त्याला, आत्ताच चुप केलं आत्ताच. अरे लय रडतं ते. अरे मला माहिती आहे किती रडतं ते. हा, किती जमा करते ते मला माहिती आहे ना. नको राहील बाबा इतकं किती गोष्ट कशाला बोलता एकमेकाला? तो लेकरू वागलं डानी सुद्धा. हा, झाली चूक आता, वागवून थोडंसं आता 2-4 दिवस सुधारेल ना बुडा, आता सुधारेल ना. पण सांगू राहिले तू वागून वागलं काही दिवस मग आता. हा, मला शांत नको सांगून तू. कसं आहे तर एक दिवस वागून पाय, तर एक दोन दिवस वागूनच पाय फक्त. होय वागवायले मला रोज वावरात टोला घ्यावं लागतं म्हणून काय वातान गाण खायला आता. फक्त तुमचं बोलवचन आहे ना, बोलायला तू मी असं करतो आणि तसं करतो. हा, ते करून पाहायचं 4-2 दिवस. जीवावर येतो वागून असं म्हणतोय, लय जीवावर येतो वागवायला तुम्हाला. तुम्हाला असं म्हणता येतं फक्त नाव बदनाम करता. कुठे जाता हो तुम्ही वावरामध्ये? सकाळी जाताना एक घंटा थांबता ना, लगेच वावरातून घरी येता. इथं सांगता लोकांना तुम्ही. चला, नाव सांगू वावरात जावं लागतं मला. पुढे तुला मस्त उलू उलू करता येतं. पुढे तूच वागव ना, तू करीन ना, तू तुला टेन्शन राहणार नाही ना. हे लेकरू तू करीन ना, म्हातारपणी तुला वागवू ना, तुला देवाला भाऊ वागवते ना. हा, मस्त. हा ना, हा तुला गोंड्या वागवायला. हा आला तर मला शिकवायचं, माझ्या पोरं माझ्या कामात पडत नाही. हे कुठून पडणार माझ्या कामामध्ये सांग बरं? पाणी टाका तोंडात, हे कुठून पाणी टाकणार तोंडात माझ्यावाले? सांगा काय नाही करा, तू काय ऐकत नाही बाबा. हा, इकडे तू बोलते कुणीकडे पुढे. मग ट्रॅक्टर उभं आहे तिकडे. हा, चाललो मी तिकडे. पुढे गळ्यात पडलं लेकरू, आता लेकरू वागवताला कटाळा. हा, आता मस्त जाय वागवून तू इकडे आता.